नमस्कार मित्रांनो, मला गोष्टी ऐकायला आवडतात ना? मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्ट आहे आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची, राजाच्या धाडसाची. गोष्टीचे नाव आहे अफजल खानाचा वध. अफजल खान म्हणजे विजापूर दरबारचा भारी सरदार, तुफान ताकदीचा, पोलादी पहाड हाताने वाकवणारा. अशा या अफजल खानाने आपल्या राजाला जिवंत कैद करून किंवा ठार मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला आणि म्हणाला, शिवाजी कुठला शिवाजी, मी त्याला जिवंत कैद करून इथे आणतो, तसा नाही सापडला त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. अफजल खान मोठ्या ऐटीने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. प्रचंड बरोबर पचन प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले आणि स्वराज्यावर चालू झाला. वाटेत त्याने रयतेचा खूप छळ केला, मंदिरे उद्ध्वस्त केली, तुळजापूरच्या भवानी देवीची मूर्ती फोडली. खानाने चालवलेले अत्याचार शिवरायांना समजले, पण ते डग स्वराज्यावर फार मोठे संकट आले हे शिवरायांनी ओळखले, पण ते डगमगले नाहीत, घाबरले नाहीत. आपल्या बुद्धीच्या जोरावर युक्तीने खानाला प्रतापगडाखाली भेटायला बोलावले. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोडंफार पोशाख करायला सुरुवात केली. पायात दुर्बा चढवली, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुर्ते व अंगरखा घातला, डोक्यात जिरटोप घातला, त्यावर मंदिर बांधला, डाव्या हाताच्या बोटात वाघ नखे चढवली, त्याच हाताच्या अस्तानीत बिचवा लपवला, सोबत पट्टा घेतला. खानाच्या भेटीसाठी गेले. शिवरायांना पाहून खान म्हणाला, या राजे भेटा मला. शिवराय सावधान पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले आणि आणि खानाने दगा केला. त्यांची मान त्याने शिवरायांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली. त्याच हातात लपवलेला कटारीचा शिवरायांवर कटारीचा वार केला. शिवरायांचा अंग खट्टरकन फाटला.
अंगरखे खाली चिरखत होते म्हणून शिवराय बचावले. त्यांनी त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने खान खान पोटा वाघ नख्याने खानाच्या पोटावर मारा चढवला. लपवलेला बिचवा काढून खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान जमिनीवर धडकन कोसळला. तो खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा धावत आला. तो शिवरायांवर वार करणार, तो शिवरायांचा अंगरक्षक जीवा महाराज त्याने एका अशा क्षणात खान सय्यद बंडा ठार केले. म्हणून म्हटले जाते, होता जीवा वाचला शिवा. अशा प्रकारे विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायाने हा हा म्हणता धूळ मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. सह्याद्रीच्या कडे त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कडे कपारी घुमू लागले. म्हणून म्हटले जाते, विजेसारखी तलवार चालून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शुभा होऊन गेला. असा एक मर्द मराठा शुभा होऊन गेला. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.